नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ध्येय एम पी एस सी या यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. आज आपण बघणार आहोत हिस्ट्री या सब्जेक्टवर त्यातील गव्हर्नर जनरल्स व त्यांचा कालावधी. लॉर्ड आपण आधी आधी बघणार आहोत तर लॉर्ड जॉन लॉरेन्स यांचा कालावधी व यांचे कार्य. सर जॉन लॉरेन्सने शेतकऱ्यांचे कल्याण साधण्यासाठी Tenancy Act for Punjab and Awadh संमत केला. अठराशे अडुसष्टमध्ये पंजाब अवधसाठी कुळ कायदा लागू केला. त्यांच्या काळात दोन दुष्काळ पडले होते. पहिला दुष्काळ जो होता अठराशे अडुसष्ट साली ओरिसामध्ये पडला होता, तर दुसरा दुष्काळ जो होता अठराशे अडुसष्ट ते अठराशे एकोणसत्तरमध्ये बुंदेलखंड व राजपुतान्यात पडला होता. तेव्हा फेमिन कमिशी कमिशनची स्थापना केली व दुष्काळासाठी जॉर्ज कॅम्पबेल समिती त्यांनी नेमली होती. जॉन लॉरेन्सने अठराशे लक्षात ठेवा अठराशे अडुसष्ट व अठराशे एकोणसत्तरमध्ये जेव्हा बुंदेलखंड आणि ओरिसा व राजपुतान्यात जो दुष्काळ पडला होता तेव्हा त्यांनी फेमिन कमिशनची स्थापना केली होती. दुष्काळासाठी जॉर्ज कॅम्पबेल समिती त्यांनी नेमली, म्हणजेच समितीच्या शिफारशीनुसार सिंचन खाते स्थापन केले व त्यांच्या प्रमुख रिचर्ड स्ट्रेंची यास नियुक्त केले होते. समितीच्या शिफारशीनुसार सिंचन खाते स्थापन केले व त्यांच्या प्रमुख रिचर्ड स्ट्रेंची यांची नियुक्ती केली होती. शिमला ही ग्रीष्मकालीन राजधानी ही त्यांनी ठरवली होती. शिमलाला ग्रीष्मकालीन राजधानी हे त्यांनी ठरवलं होतं. हीच आहे आप जॉन लॉर्ड जॉन लॉरेन्स अठराशे त्रेसष्ट ते अठराशे एकोणसत्तर यांच्याबद्दल माहिती. अजून मी पुढे जेवढे गव्हर्नर जनरल्स आहेत ते कालावधीनुसार त्यांच्याबद्दल माहिती यूट्यूब चॅनलला अपलोड करणारच आहे. तरी तुम्ही हे जे आहे कालावधीनुसारच बघत चला, म्हणजे तुम्हाला समजत जाईल की लॉर्ड जॉन लॉरेन्सनंतर कोणता वा व्हाइसरॉय जे आहे कोणता व्हाइसरॉय जो आहे पुढे बनला आणि त्याने सूत्र सांभाळली. आता तुम्ही याच्यानंतर मी लॉर्ड मेयो याचा व्हिडिओ अपलोड करणार आहे, तर तुम्ही तो नक्की बघा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.